नमस्कार, मी योगेश गोगावले. दोन हजार पंचवीसला येणारा दसरा म्हणजे विजयादशमी ही यावेळच्या देशाच्या इतिहासामधली महत्त्वपूर्ण घटना आहे. विजयादशमी प्रतिवर्षी येतच असते, परंतु या वर्षीची विजयादशमी ही विशेष आहे असं मला वाटतं. त्याचं कारण, ज्यांना समाज संघटित करायचा आहे, संघटना मोठी करणं एवढंच ध्येय नाही, तर समाज संघटित करायचा, त्याच्यासाठी संघटना मोठी करायची आहे असं ज्यांचं ब्रीद आहे, अशा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी या निमित्ताने सुरू होती. या विजयादशमीला ती सुरुवात होईल आणि दोन हजार सव्वीसच्या विजयादशमीच्या दिवशी ही शताब्दी पूर्ण होईल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आपण किंबहुना भारतीय मन हे पूर्णतः जोडलेलं आहे. एकोणीसशे चौसष्टच्या काळापासून मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे आणि माझ्या असं एक लक्षात आलं की खरोखरीच ज्या संघाच्या स्वयंसेवकाचं एक लेबल आपण घेऊन फिरतो, आपण या विषयासाठी योग्य आहोत का, आपण योग्य पद्धतीने काम करतो आहोत का? याचं कारण असं की ज्या पंचपरिवर्तनाची कल्पना संघ एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झाल्यापासून आजपर्यंत जोपासतो आहे, त्यासाठी हजारो कार्यकर्ते समाज जीवनामध्ये काम करत आहेत आणि ती काम करत असताना कुठल्याही प्रकारची प्रतिसादाची अपेक्षा, अन्य कुठल्याही दैनिक आयुष्यातल्या अपेक्षा या न ठेवता फक्त काम आणि कामच आणि या समाजाप्रती माझं असलेलं योगदान एवढाच एकमेव संदेश आणि एकमेव व्रत या संघ स्वयंसेवकांनी घेतलेला आहे. हजारो प्रचारक एकोणीसशे पंचवीस सालापासून या देशामध्ये काम करतायत. समाजातला वंचित, दलित, दुर्बल अशा घटकांसाठी जो जो पीडित आहे त्या पीडितासाठी हा भारतीय समाजाचा नाही तर हा हिंदू समाजाचा घटक आहे आणि या हिंदू समाजाला आपल्याला संघटित करायचं आहे आणि हा हिंदू समाज संघटनासाठी या सगळ्यांना आपल्या बरोबरीचं केलं पाहिजे, यासाठी संघाची स्थापना झाली आणि आजपर्यंत ते काम सातत्याने ते चालू आहे. आश्चर्यकारक घटना आहे की एकोणीसशे पंचवीस साली संघ स्थापन झाला. आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये बोलतो आहोत. दोन हजार पंचवीस पर्यंत सातत्याने एकच काम, हिंदूंचं संघटन आणि माझ्या दीनदुबळ्या समाजाला एका वेगळ्या उंचीपर्यंत नेण्यासाठीचं अखंड काम एवढंच करणारे संघ स्वयंसेवक आणि संघ प्रचारक हे खऱ्या अर्थाने वंदनीय आहेत. मला हे अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते जी अतिशय महत्वाची आहे. एकोणीसशे चौसष्ट सालाच्या आधीपासून मी संघ स्वयंसेवक आहे, परंतु एकोणीसशे चौसष्ट साली मी प्रत्यक्ष महाजी सायम या कसबा पेठेतल्या शाखेवर काम करायला सुरुवात केली.
मला इतिहासामध्ये मुद्दाम जायचंय, कारण आज पंचपरिवर्तनाची कल्पना मांडणारा संघ प्रत्यक्षामध्ये ही कल्पना किती काळ जोपासतो आहे, रुजवतो आहे आणि आज ती एका वेगळ्या अर्थाने लोकांसमोर मांडतोय. आपल्या देशाचा इतिहास पाहता भविष्य सांगण्याची आपल्याकडे पद्धत आहे. आपण वर्तमानमध्ये काय करणार आहोत हे आपल्याला माहित नाही, आपला भूतकाळ काय आहे हाही आपल्याला नीट कळत नाही, परंतु भविष्य काळामध्ये आम्ही असं करणार आहोत अशा प्रकारच्या गोष्टी करण्याची कल्पना आजपर्यंत आपण अनुभवली. संघ नेमकं यापेक्षा वेगळं करतो. एकोणीसशे पंचवीस साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, डॉक्टर हेडगेवार, पूजनीय हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली. लहान लहान मुलं स्वयंसेवक बरोबर घेऊन हिंदू राष्ट्राचं स्वप्न पाहणारा हा माणूस हा खऱ्या अर्थाने एक व्हिजनरी नेता होता, ज्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये काम केलं आणि प्रत्यक्षामध्ये या चळवळीनंतर हा हिंदू धर्माचा एकमेव पताका आपल्या खांद्यावर घेऊन हिंदू धर्माचं संघटन हेच या देशाचं भविष्य आहे असं ज्यांनी आपल्या मनापासून स्वीकारलं आणि त्यासाठी संपूर्ण आयुष्य त्यासाठी वाहिलं. खऱ्या अर्थाने त्यावेळेला त्यांना कोणी शहाणं म्हटलं असेल का? परंतु आज शंभर वर्ष पूर्ण होत असताना संघाचं असलेलं विराट स्वरूप आपण सगळेजण अनुभवत आहोत. विविध क्षेत्रामध्ये संघाचे स्वयंसेवक आहेत, विविध क्षेत्र त्यांनी पदाक्रांत केली आहेत, परंतु असं सगळं करत असताना मी संघाचा आहे आणि ही माझी काहीतरी एक वेगळी ओळख आहे अशा प्रकारचा भाव कुणाच्याही मनात येत नाही. आणि मी संघाचं संघटन करत आहे असं नाही तर समाजाचं संघटन करत आहे ही भावना जी डॉक्टरांनी मांडली ती भावना आजही सगळेजण जपतात, जतन करतात. हे आगळे वेगळे पण या देशाच्या इतिहासाचं महत्व आहे असं मला वाटतं. एकोणीसशे चौसष्ट सालचा मी उद्योग मुद्दाम उल्लेख करतो, कसबा पेठेचा मुद्दाम उल्लेख करतो, महाजी सायमचा मुद्दाम उल्लेख करतो. पण त्यानंतर अकरा वर्ष मी कसबा पेठेमध्ये संघाचं काम केलं. कसबा पेठ म्हटलं की शिंपी आळी आली, व्यवहार आळी आली, भुई आळी आली, तांबट समाज आला आणि विविध प्रकारच्या जाती, कुंभार समाज आला आणि या सर्व ज्याला अठरा बारा बलुतेदार आपण म्हणतो, या बारा बलुतेदारांच्या असलेल्या समुच्चयाचं एक वेगळं प्रतिबिंब महाजी साहेबांमध्ये दिसत असे. लहानपणापासून रोज एकच कार्यक्रम, संध्याकाळच्या वेळी शाखेत जाणं, शाखेत गेल्यानंतर मैदान साफ करणं, पाणी मारणं आणि प्रत्यक्षामध्ये स्वयंसेवक आल्यानंतर संघाचा ध्वज लावणं, संघाचा ध्वज लागल्यानंतर दैनंदिन कार्यक्रम काय, तर बालक आपले स्वयंसेवक एकत्रित यायचे, ते त्यांचे खेळ खेळायचे, तरुण स्वयंसेवक असायचे ते कवायत करायचे, ते दंडाचे प्रयोग करायचे. आणि हे सगळं करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये भाव एकच की हा देश मी मोठा करीन. मला त्यावेळची प्रत्येक गोष्ट अतिशय ठळकपणाने आज आठवते या शताब्दीच्या निमित्ताने, ती मी आपल्याला जरूर सांगू इच्छितो. संघाचं पद्य असायचं, दुर्दम्य आशावाद ज्याच्यामध्ये दिसायचा, चालत येईल सहज उद्याचा काळ आपुल्या हाती. ज्या वेळेला कुठल्याही प्रकारची शक्यता भविष्याची दिसत नसताना चालत येईल सहज उद्याचा काळ आपुल्या हाती, अशा प्रकारची स्वयंसेवकांना शिकवण देणारी पद्य ही त्या ठिकाणी म्हटली जायची. दुसरं पद्य मला आठवत आहे की या देशाच्या या भविष्यासाठी कायमस्वरूपी ध्यास घेतलेले सर्व स्वयंसेवक आणि त्यांचं पद्य सुद्धा काय साने गुरुजींनी लिहिलेलं, बलसागर भारत हो विश्वात शोभून राहो. खरोखरीच स्वयंसेवकांच्या मनामध्ये अशा प्रकारचा संस्कार हा संघ शाखेवर व्हायचा. त्याच्यानंतरची एक पद्य मला अजून सांगावंसं वाटतं की चला निघू या सरसावनी देशाच्या उद्धरणी. अरे ह्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची तयारी, एक मानसिकता स्वयंसेवकाला घडवण्यासाठी सातत्यपूर्ण संस्कार, त्यासारखेच उत्सव, गुरुदक्षिणा असेल, गुरुपौर्णिमा असेल, त्याच्यानंतर विजयादशमी असेल, मकर संक्रमण असेल, प्रत्येक कार्यक्रमामध्ये समाजाचा विचार. आणि हे करत असताना ज्या चुका पूर्वी झाल्या त्या चुकांवर कोणी बोट ठेवलं नाही, परंतु कुठल्याही व्यक्तीला संघामध्ये गुरु मानलं नाही, तर भगव्या ध्वजाला गुरु मानलं, जो एक वेगळी ऐतिहासिक परंपरा, आपल्या सनातन धर्माची परंपरा सांगतो, अशा भगव्या ध्वजाला या सगळ्या व्यवस्थेमध्ये प्रमुख स्थान, त्याला गुरुस्थान, त्याच्यासाठी गुरुदक्षिणा, त्याच्यासाठी गुरुपौर्णिमा. मकर संक्रमणाचा संदेश देखील हाच की तिळगुळ घेऊन आपण प्रत्येक आपल्या हिंदू बांधवाला विशेष करून एकत्र भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्याच्याशी संपर्क केला पाहिजे. मला अजून एक आठवतंय की विजयादशमीच्या निमित्ताने सर्व संघ स्वयंसेवक सकाळचं संचलन झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला सोन्याच्या निमित्ताने, सोनं वाटपाच्या निमित्ताने, हा जो हिंदू संस्कृतीतला एक संस्कार आहे, गल्लोगल्ली घरोघरी फिरत असत, लोकांना सोनं देत असत. आम्ही संघाचे स्वयंसेवक आहोत, आपल्याला भेटायला आलेलो आहोत. रक्षाबंधनाचा विषय असाच आहे, संघाच्या प्रमुख उत्सवांपैकी तो देखील एक उत्सव की तू माझा भाऊ आहेस आणि मी आणि तू एकमेकाचे भाऊ असल्याकारणाने एकमेकाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही तुमची माझी एकमेकाची आहे आणि म्हणून मी तुला राखी बांधतो, अशा स्वरूपाचा संदेश देणारा रक्षाबंधनाचा एक वेगळा कार्यक्रम, एक वेगळी प्रत्यक्ष सामाजिक चळवळ, एका वेगळ्या अर्थाने एक धार्मिक चळवळ संघाने उभी केली, न बोलता बिनबोभाटपणे संघ हे करत आला. मला अजून एक संघाचं वैशिष्ट्य असं जाणवतं की स्वयंसेवक आला नाही शाखेत, तर मला आठवतं आम्ही त्या स्वयंसेवकाच्या घरी जायचो, आम्ही घरात जात असू, तो स्वयंसेवक का आला नाही, त्याला बरं नाही का, त्याच्या आईवडिलांना बरं नाही का, त्याच्या घरातल्या कुटुंबियांना काही बरं नाही का, त्यांना काही औषधोपचार करण्यासाठी काही मदत हवी आहे का. प्रत्यक्ष मला आठवते त्या काळामध्ये आमच्या पवळे चौकाच्या शेजारी डॉक्टर मेलिन किरींचा दवाखाना होता. मेलिन किरींच्या दवाखान्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के कसबा पेठ हे लोटलेली असायची आणि त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी जायचो. डॉक्टर मेलिन किरींना सांगायचो की अमुक अमुक माणसाला असं असं होतंय, पण ते आम्ही आम्हाला बघितल्यानंतरच विचारायचे आज कोणासाठी आलाय.
मला हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की कुटुंब प्रबोधनाचा असलेला हा एक वेगळा संदेश आज पंचपरिवर्तनामध्ये जरी आपण देत असलो तरी प्रत्यक्षामध्ये या सगळ्या पंचपरिवर्तनामध्ये कोणत्याही परिस्थितीचं कुटुंब प्रबोधन, प्रत्येकाच्या सुखदुःखाशी आपण भागीदार आहोत अशा प्रकारची भावना, समरसतेची भावना की आम्ही एकमेकाला कधी कोणाची जात विचारलेली आम्हाला आठवत नाही. आमच्या शाखेमध्ये भोई समाजाचे कार्यकर्ते होते, स्वयंसेवक होते, तांबट समाजाचे कार्यकर्ते होते, स्वयंसेवक होते, शिंपी समाजाचे होते, याच्या समाजाचे कार्यकर्ते, मराठा समाजाचे कार्यकर्ते होते. पण अशा प्रकारचा दुजाभाव आमच्या शाखेवर आम्हाला कधीही दिसला नाही. हे आमच्या रक्तामध्ये तयार झालं. त्याचं कारण एकमेव असेल तर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. संघाने समरसता शिकवली, संघाने कुटुंब प्रबोधन शिकवलं, संघाने स्वबोध शिकवला. म्हणजे मी कोण आहे, मी या देशाचा प्रमुख नागरिक आहे आणि मी जर नागरिक होणार असेल तर माझ्या जबाबदाऱ्या कुठल्या आहेत, माझी कर्तव्य कुठली आहेत. मला आठवतंय आजही की एकोणीसशे बासष्ट साली पूर आला, कुणी सांगायला आलं नाही की आपल्याला मदत करायची, पण सगळ्या शाखांवर निरोप गेले गेले की पूर आता ओसरलाय, आता प्रत्यक्ष कामाला लागायचंय. म्हणजे मातीचे ढीग काढण्यापासून कपड्यांची जमवाजमव करून आवश्यक असलेल्या लोकांना ते देण्याचा प्रयत्न, अन्नधान्य देण्याचा प्रयत्न, या सगळ्या गोष्टी करत आलो. याच्यामध्ये स्वाभाविकच मी कोण, सामाजिक समरसता, स्वबोधाच्या बरोबरच असलेली परस्पराच्या संदर्भातली एक प्रेमभावना, बंधुत्वाचं नातं, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला आपल्याला सांगायची की हे आपलं नागरिक कर्तव्य आहे. आणि हे नागरिक कर्तव्य आपण करत असताना कोणत्याही परिस्थितीमध्ये मी काही विशेष करतोय असं कधीच मनात आलं नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही खऱ्या अर्थाने देशाच्या भविष्यामध्ये आणि देशाच्या भूतकाळापासून काम करणारी एकमेव संघटना अशी आहे की जे फक्त समाज जीवनाचा विचार करते, फक्त समाजाला माझं मानते, प्रत्येक कुटुंबाला माझं मानतं आणि त्याचबरोबर प्रत्येक हिंदू धर्मातल्या व्यक्तीला, तो कुठल्याही जातीचा असो, तो कुठल्याही पंथाचा असो आणि सगळ्यात महत्वाचा त्याचा आर्थिक स्तर कोणताही असो, तो माझा आहे आणि त्याच्यासाठी मी काम केलं पाहिजे, त्याच्याबरोबरच प्रत्येक सुखदुःखामध्ये मी सामील झालं पाहिजे, अशा प्रकारची भावना प्रत्यक्ष शिकवणारा हा संघ आणि त्याची शताब्दी दोन हजार पंचवीसच्या विजयादशमीपासून दोन हजार सव्वीसच्या विजयादशमीपर्यंत सगळ्यांना आजपर्यंत वेगवेगळ्या विषयांचे शताब्दी समारंभ आपण पाहिलेत. कुठलाही मोठा कार्यक्रम नाही करायचा सांगितलं, हे शक्ती प्रदर्शन नाही, तर ही आपली असलेली जबाबदारी आहे. किंबहुना या पंचपरिवर्तनाच्या कार्यक्रमाचं जे आजपर्यंत आपण जतन केलं त्याचा अधिक जोरदार या वर्षभरामध्ये आपण कार्यक्रम राबवला पाहिजे, जनतेच्या प्रत्येक घटकापर्यंत आपण जायला पाहिजे, अशा स्वरूपाच्या सूचना शीर्षस्थ नेतृत्वाने दिल्या. पूजनीय मोहनजी भागवत यांनी दिल्लीमध्ये तीन दिवस सर्व क्षेत्रातल्या लोकांशी केलेला संवाद हा यासाठी बोलका आहे. संघ नेमकं काय करतो, काय करण्याची कल्पना आहे, आजपर्यंत काय करत आला, या विषयाचं समग्र एका वेगळ्या अर्थाने दर्शन त्यांनी सगळ्यांनाच घडवलं. आणि या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत भविष्याच्या दृष्टीने, आपल्या देशाच्या भविष्याच्या दृष्टीने. दोन हजार सत्तेचाळीसचा खरोखरीच आपल्या स्वातंत्र्याच्या शंभरीचा कार्यक्रम जर आपल्याला यशस्वी करायचा असेल तर या सर्व पंचपरिवर्तनाचा कार्यक्रम आपण समजला पाहिजे, त्याच्यामध्ये आपण सामील झालं पाहिजे. आपलंही काही कर्तव्य आहे भारतीय नागरिक म्हणून, हिंदू समाजाचा घटक म्हणून आपण देखील त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि परत एकदा या शताब्दी सो सोहळ्याला आपण प्रत्यक्ष सहभागी होऊन त्याच्या त्याला योग्य त्या पद्धतीचा प्रतिसाद द्या. हा सर्व कार्यक्रम परत एकदा आपल्याला सांगतो, या सारा कार्यक्रम आपण शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेकडो लोकांपर्यंत पोचती करा, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि परत एकदा संघाच्या या शताब्दी महोत्सवाला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.